तर बघा, मी आमच्या दोघांचं फोटो टाकलं होतं, तर त्या फोटोला ही काय आहे, एका ताईनी कमेंट केलं या. तर थोडक्यात ताईला असं म्हणायचं या की RUPALI, तू कुठल्या देवाला नवस केलास की असा नवरा तुला भेटला या. तर ताईच्या भावना पोचल्या माझ्यापर्यंत की ताईला काय म्हणायचं होतं ती. तर बघा ताई, खरं तर मला हे सांगायचं नव्हतं कुणाला, पण आता तुमच्या आग्रह खातीर मी सांगून टाकते. तर बघा, मी आहे ना कुठल्याही देवाला नवस केला नाही, पण हा मी एक वर्ष ॲमेझॉन जंगल मध्ये बसून तप केलं या, तवा हे रत्न मला प्राप्त झालं या.